नमस्कार सर, माझे नाव ऐश्वर्या अमोल राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री म्हणून मी आपले हार्दिक स्वागत करते.
अरे वा, मंत्रिमंडळ कुठे तुमचं?
आहे आहे.
मुख्यमंत्र्याच्या हस्ते सत्कार.
नमस्कार सर, माझे नाव प्रिया माने. मी वर्ग सहावी शिकतो. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेचा शिक्षण मंत्री या नात्याने आपले सहर्ष स्वागत करतो.
अरे वा.
नमस्कार सर, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीची सांस्कृतिक मंत्री म्हणून आपले सहर्ष स्वागत करतो.
यस.
नमस्कार सर, माझे नाव ऐश्वर्या अमोल राठोड. मी इयत्ता सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेचे मुख्यमंत्री.
नमस्ते.
नमस्कार सर, माझे नाव खुशी रामेश्वर राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी या शाळेची उपमुख्यमंत्री.
नमस्ते.
नमस्कार सर, माझे नाव कल्याणी कृष्ण आडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी या नात्याने मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
नमस्ते. तुमचे किती विद्यार्थी आहेत तुमचे शाळेत?
राठोड, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी.
विद्यार्थी प्रतिनिधी, ओके.
नमस्कार सर, माझे नाव प्रिया माने. मी वर्ग सहावी शिकतो. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीचा शिक्षण मंत्री.
शिक्षण मंत्री. किती आस्थापना आहे तुमचे? शिक्षक किती तुमच्याकडे?
शिक्षक 7.
7.
नमस्कार सर, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीची सांस्कृतिक मंत्री या नात्याने आपले सहर्ष स्वागत करते.
तुम्ही काय काय सांस्कृतिक कार्यक्रम घेतले? काय काय?
खास खुर्ची, ते मित्र माझा आरसा,
अरे वा.
आनंदाचं झाड, उत्कृष्ट बाल साहित्य कृतीचा पुरस्कार.
ओके. कल्याणी कुठे तुमच्यातली?
ठीक आहे.
तिकडे. अरे हा, पुढं. हा,
नमस्कार सर, माझे नाव ममता सुनील राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची परिपाठ मंत्री या नात्याने आपले सहर्ष स्वागत करते.
काय काय घेता परिपाठात तुम्ही मंत्री महोदय?
परिपाठामध्ये दिनांक, सुविचार, विषय, म्हण, वाक्यप्रचार, विचारधन, मला बोलता, पुस्तक परीक्षा.
आज काय वाक्प्रचार घेतला?
पोटात खड्डा पडणे, भीती वाटणे.
नमस्कार सर, माझे नाव नम्रता अशोक राठोड. मी वर्ग सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी. मी या शाळेची सूचनामंत्री बोलत आहे आणि सर सूचनामंत्री.
कोणत्या मंत्री?
सूचना मंत्री.
सूचना मंत्री, ओके. हा.
सर, तुमचे सहर्ष स्वागत करते.
काय सूचना दिल्यात आज?
मी आज का
बरं, अशात काय मेजर सूचना कशा दिल्या तुम्ही?
म्हणजे कोणती जर परीक्षा असेल तर त्यांच्यामध्ये कोणी कोणी जर बसायला असेल तर त्यांचे सूचना देते.
ओके.
नमस्कार सर, माझे नाव दीक्षा कृष्ण राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची आरोग्यमंत्री या नात्याने आपले सहर्ष स्वागत करते.
आरोग्य मंत्र्याची उंची कमी सातवीला. आरोग्य मंत्री सॅम मॅम मध्ये चालला काय?
नमस्कार सर, माझे नाव दिव्या शुभाची बगीचा मंत्री.
डॉक्टर कधी आलते? बगीचा मंत्री. मस्त खड्डे केले की तुम्ही.
नमस्कार सर, माझे नाव स्वाती जीवन राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सहल मंत्री.
सहल मंत्री कुठे गेले सहल लास्ट टाइम?
आता
माझे नाव शीतल राज राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी या शाळेची स्वच्छता मंत्री.
खलास, तुमचं यश आहे मॅडम.
हां.
नमस्कार सर, माझे नाव आयुष परमेश्वर राठोड. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेचा मी क्रीडा मंत्री या नात्याने तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत.
अरे वा, काय क्रीडा स्पर्धा आहेत आता? अशात काय प्लॅन काय?
ते खेळ घ्यायचे मुलांचे.
कधी घ्यायचं?
<laughs> डिसेंबरमध्ये नियोजन असतं. ओके. Yes.
चलो, thank you, thank you मंत्री महोदय.
Yeah, thank you.
Thank you.